हे मनोज जरांगे पाटलांचं आरक्षण आंदोलनामुळं त्यामुळं मराठा समाज एकवटला गेला. राजकीय ताकद दाखवण्यासाठी मनोज जरांगेंनी जे आव्हान केलं त्या आव्हानामुळं बीड लोकसभा मतदारसंघामध्ये मराठा समाजाचं मतदान महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार bajrang sonwane यांच्या पाठीमागे गेले. आरक्षणाला सत्ताधाऱ्यांनी विरोध केलेला आहे, सत्ताधाऱ्यांनी आरक्षण दिलेलं नाही, त्यामुळं सत्ताधारी पक्षाचे उमेदवार पाडा. इथं दोन जात समूहाचा मुद्दा वर ही निवडणूक विभागली गेली. एका बाजूला ओबीसी आणि दुसऱ्या बाजूला मराठा, अशा प्रकारचं चित्र या निवडणुकीमध्ये उभं राहिलं. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार, तिसरा उमेदवार आणि अपक्ष उमेदवार हे जितकं मतं खेचतील तितका लॉस हा महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा होतो. हे आतापर्यंतच्या निवडणुकीतलं गणित आहे.
नमस्कार, मी तुषार कलबुर्गी, द पॉलिटिक्सच्या हायपर लोकल या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. जरांगे पाटील यांच्या मराठा आंदोलनानंतर महाराष्ट्रामध्ये मराठा आंदोलनाचा मुद्दा निवडणुकीमध्ये गाजणार, त्यातही मराठवाड्यातल्या काही लोकसभा मतदारसंघांमध्ये तो इम्पॅक्टफुल ठरेल असं सांगितलं गेलं. बीडमध्ये मराठा आंदोलनाचा परिणाम होऊन धक्कादायक निकाल लागण्याची शक्यता अनेकांनी वर्तवली होती. मराठा आंदोलनामुळे पंकजा मुंडेंसाठी निवडणूक खरंच चुरशीची बनली का? बीडच्या निवडणुकीत मराठा मतदारांनी आणि सोबतच ओबीसी मतदारांनी कसं रिॲक्ट केलं? मतदारांना कन्व्हिन्स करण्यासाठी दोन्ही पक्षांकडून किंवा उमेदवारांकडून काय प्रयत्न केले गेले? बीड लोकसभेच्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघात ही निवडणूक कशी झाली यावर आपण आज बोलणार आहोत. त्यासाठी आज आपल्यासोबत आहेत महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ पत्रकार वसंत मुंडे सर. सर, स्वागत आहे आपलं.
नमस्कार
सर, माझा पहिलाच प्रश्न असा आहे, बीड लोकसभेची निवडणूक वन साइड झाली की चुरशीची झाली आणि यंदाच्या बीडच्या निवडणुकीचं वैशिष्ट्य काय आणि वेगळेपण काय होतं?
नाही, बीड लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी 13 जूनला 13 मेला मतदान संपलेलं आहे. ही निवडणूक चुरशीची झाली का वन साइड झाली? तर ही निवडणूक निश्चितच सुरुवातीला वन साइड दिसत होती राजकीय पातळीवर, मात्र निवडणुकीच्या प्रत्यक्ष मैदानामध्ये मात्र ही निवडणूक अत्यंत चुरशीची आणि अतितटीची झाली हे निवडणुकीच्या मतदानानंतर स्पष्ट झालेलं आहे.
तर यंदाच्या बीडच्या लोकसभा निवडणुकीचं वैशिष्ट्य आणि वेगळेपण काय होतं? जातीचा
नाही, बरोबर आहे. या निवडणुकीमध्ये मागच्या 2009, 2014 आणि मधली पोटनिवडणूक सोडून द्या, पण 2019 या तीन निवडणुका आणि त्यानंतर झालेली ही लोकसभेची 2024ची निवडणूक, यामध्ये वेगळेपण एक आहे प्रामुख्याने. जातीचा मुद्दा, तुम्ही जे म्हणताय ते जातीचा मुद्दा ह्या मागच्या निवडणुकांमध्ये सुद्धा होता. त्याचं प्रामुख्याने कारण एक आहे, त्या ठिकाणी शरद पवारांना मानणारा मराठा समाजामध्ये एक वर्ग आहे, शरद पवारांना मानणारा एक वर्ग आहे आणि इथं गोपीनाथ मुंडेंना मानणारा एक वर्ग आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये मागच्या तिन्ही निवडणुकांमध्ये जातीय समीकरणं होतीच, फक्त या निवडणुकीमध्ये ती अधिक तीव्र झाली आणि ती सगळ्यात जास्त समाज माध्यमांमुळे त्याला जास्त हवा मिळाली, असं या निवडणुकीतलं चित्र होतं. नंबर 2, निवडणुकीचं गणित जे आहे ते गणित असं मानलं जातं की नेता सांगतो, कार्यकर्ता ऐकतो आणि त्या भागातली जनता मतदान करते, अशा प्रकारचं चित्र साधारणपणे निवडणुकांमध्ये असतं. कोणता नेता कोणाबरोबर, कोणता कार्यकर्ता कोणाबरोबर, त्या भागातलं मत त्याच्याबरोबर, असं साधारणपणे पूर्वीच्या अनेक निवडणुकांमध्ये आतापर्यंतच्या निवडणुकींचे आडाखे अशाच पद्धतीने होते. या निवडणुकीमध्ये मात्र असं चित्र नव्हतं. या निवडणुकीमध्ये एका गटाचं, एका समूहाचं चित्र असं होतं की लोकांनी सांगायचं, कार्यकर्त्यांनी ऐकायचं आणि नेत्यांनी गप्प बसायचं. हे या निवडणुकीचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य मला जे या निवडणुकीमध्ये दिसलं, त्याचं मुख्य कारण हे मनोज जरांगे पाटलांचं आरक्षण आंदोलनामुळं जे मराठा समाज, जो गरजवंत समाज, मराठा समाजातला गरजवंतांचा लढा म्हणून जे मनोज जरांगेंनी उभा केला, त्यामुळं मराठा समाज एकवटला गेला आणि त्याचं राजशक्तीमध्ये निवडणुकीच्या मैदानामध्ये मताच्या रूपामध्ये राजकीय ताकद दाखवण्यासाठी मनोज जरांगेंनी जे आव्हान केलं, त्या आव्हानामुळं beed loksabha मतदारसंघामध्ये मराठा समाजाचं कल, मराठा समाजाचं मतदान हे अनपेक्षितपणे हे महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार bajrang sonwane यांच्या पाठीमागे गेले. आता महाविकास आघाडीचे नेते किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार यांच्या आरक्षणाबाबतची भूमिका काय आहे आपल्या सगळ्यांना माहित आहे. मात्र beed loksabha मतदारसंघामध्ये सुरुवातीपासूनच म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार pankaja munde यांची उमेदवारी जाहीर झाली तेव्हापासूनच उमेदवार कोण असावा, तर सुरुवातीला स्वर्गीय विनायक मेटे यांच्या मिसेस, यांच्या पत्नी ज्योती मेटे यांचं नाव प्रामुख्याने पुढे आलं आणि त्यानंतर मधल्या राजकीय घटना घडल्या, त्यात आपल्या जायची गरज नाही आणि bajrang sonwane यांचं नाव समोर आलं. तर या मधल्या काळामध्ये मराठा समाज मोठ्या प्रमाणामध्ये हे महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या पाठीमागं आपलं समर्थन उभा करताना स्पष्टपणे दिसला. त्याचं कारण असं आहे की मनोज यांनी स्पष्टपणे हे सांगितलं की मी राजकीय भूमिका घेणार नाही. मात्र दुसऱ्या बाजूला त्यांनी स्पष्टपणे दुसरी भूमिका जाहीर केली की आरक्षणाला सत्ताधाऱ्यांनी विरोध केलेला आहे, सत्ताधाऱ्यांनी आरक्षण दिलेलं नाही, त्यामुळं सत्ताधारी पक्षाचे उमेदवार पाडा, अशा प्रकारची त्यांनी भूमिका घेतल्यामुळं अप्रत्यक्षपणे आणि प्रत्यक्षपणे मराठा समाज हा महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या पाठीमागं उभा राहिल्यामुळं उभा राहिल्याचं चित्र दिसलं आणि त्यामुळे ही निवडणूक राजकीय पातळीवर जी एकतर्फी दिसत होती तिच्यामध्ये चुरस निर्माण झाली. या निवडणुकीत सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे की ही निवडणूक दोन समूहामध्ये विभागली गेली. इथं पक्ष, उमेदवार याची कुठलीही तुलना झाली नाही, राष्ट्रीय मुद्दा नाही, राज्य स्तरावरचा मुद्दा नाही, विकासाचा मुद्दा नाही, या ठिकाणी दोन उमेदवारांना सुद्धा मुद्दा नाही, इथं दोन जात समूहाचा मुद्दा वर ही निवडणूक विभागली गेली. एका बाजूला ओबीसी आणि दुसऱ्या बाजूला मराठा, अशा प्रकारचं चित्र या निवडणुकीमध्ये उभं राहिलं आणि ते मतदानाच्या केंद्रापर्यंत सुद्धा अशाच पद्धतीने गेलं. हे या निवडणुकीतलं प्रामुख्यानं वैशिष्ट्य आहे. कारण लोकशाहीमध्ये जात, धर्म यावर मतदान होऊ नये, ते विकासाच्या मुद्द्यावर मतदान व्हावं असं सगळे सांगत असले, सगळे बोलत असले, प्रत्यक्षात मात्र ग्राउंडवर हे चित्र दिसलं नाही.
सर, beed loksabha मतदारसंघातल्या सहाही विधानसभा मतदारसंघामध्ये ही निवडणूक कशी झाली, म्हणजे प्रत्येक विधानसभेत ही निवडणूक कशी लढली गेली याबद्दल थोडक्यात सांगा.
यामध्ये प्रामुख्यानं परळी या विधानसभा मतदारसंघामध्ये परळीच्या pankaja munde या उमेदवार असल्यामुळं त्या ठिकाणी dhananjay munde हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि ते पालकमंत्री, कृषी मंत्री आणि काही वर्ष पंकजा मुंडेंचे विरोधक असं असताना यावेळी पंकजा मुंडेंबरोबर dhananjay munde असल्यामुळं परळी विधानसभा मतदारसंघामध्ये ही निवडणूक एकतर्फी झाली असं चित्र या मतदारसंघामध्ये दिसलं आणि त्यामुळे याच मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीला सर्वाधिक मताधिक्याची अपेक्षा आहे आणि त्यामुळं परळी विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराची यंत्रणा दिसत नसली तरी मतामध्ये मात्र या मतदारसंघामध्ये सुद्धा बऱ्यापैकी महाविकास आघाडीला मतदान झालं आहे. पण या मतदारसंघामध्ये dhananjay munde आणि pankaja munde हे पारंपरिक जे विरोधक होते, कट्टर विरोधक, ते एकत्र आल्यामुळे या मतदारसंघामधून भारतीय जनता पार्टीला मताधिक्याची अपेक्षा आहे. दुसरा मतदारसंघ आहे केज विधानसभा मतदारसंघ, ज्या मतदारसंघातून महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार bajrang sonwane येतात. या मतदारसंघामध्ये बजरंग सोनवणेंना समर्थन मिळेल अशा प्रकारची आता गणितं मांडली जात आहे. या मतदारसंघामध्ये केज विधानसभा मतदारसंघ आहे. या मतदारसंघात भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत नमिता अक्षय मुंदडा या भारतीय जनता पार्टीच्या आमदार आहेत. तरी पण या मतदारसंघामध्ये जे जातीय समीकरणाचे जे मताची जी आकडेवारी आहे, या आकडेवारीतून या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी बरोबर सगळे जरी असले तर या मतदारसंघामधून स्थानिकचा त्या मतदारसंघाचा उमेदवार म्हणून bajrang sonwane यांना समर्थन मिळेल अशा प्रकारचा कायास या ठिकाणी बांधला जातात. दुसऱ्या बाजूला माजलगाव विधानसभा मतदारसंघ आहे, ज्या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे प्रकाश सोळंके प्रतिनिधित्व करतायत, ते आता भारतीय जनता पार्टी बरोबर आलेले आहेत. कारण आपल्याला आता प्रत्येक वेळेस दोन पक्षाचे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस कुठल्या गटाचे आहेत हे सांगावं लागतं. म्हणजे राजकारणामध्ये पक्षांचे इतक्या तुकडे झाले की ते प्रत्येक वेळेस सांगावं लागतं, तर लोकांचं कन्फ्युजन होतं. म्हणून माजलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये प्रकाश सोळंके प्रतिनिधित्व मराठा आंदोलनाची सगळ्यात जास्त या मतदारसंघामध्ये जाणवली. सगळी राजकीय नेत्यांची ताकद भारतीय जनता पार्टी बरोबर एका बाजूला सुद्धा या मतदारसंघामध्ये मराठा आरक्षणाची तीव्रता जाणवली असं लोक आता जे मतदानानंतर सांगतायत. दुसरा मतदारसंघ गेवराई विधानसभा मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये सुद्धा पारंपरिक राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळेच एकच आहे, तरी पण हा मतदारसंघ आंतरवण सराटी मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचं जे केंद्र आहे या ठिकाणी लागून असल्यामुळं या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात आंदोलनाची धग तीव्रता याही मतदारसंघात दिसली आणि त्यामुळे ह्या संघातनं साधारणपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराच्या कार्यकर्ते या मतदारसंघातून सुद्धा आधिक्य मिळेल अशा प्रकारचा दावा करतायत. मात्र मतदानाची जी प्रक्रिया झाली त्या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये समूहामध्ये मोठ्या प्रमाणात चुरशीने मतदान झाल्यामुळं जे काही आता दावे प्रतिदावे होत असतील हे दावे 4 तारखेलाच स्पष्ट होणार आहे. त्यानंतर मतदारसंघ आष्टी आणि पाटोदा आष्टी पाटोदा मतदारसंघ शिरूर या मतदारसंघामध्ये मात्र भारतीय जनता पार्टीचं प्राबल्य पासून राहिलेलं आहे. या मतदारसंघातले परिषदेचे स्थानिक स्वराज्य संस्था विधान परिषदेचे आमदार सुरेश धस यांचा या मतदारसंघात बऱ्यापैकी प्रभाव आहे. त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे हे सुद्धा भाजपवर आहेत. त्या ठिकाणचे माजी आमदार हे भीमराव धोंडे सुद्धा भारतीय जनता पार्टीची बरोबरच पार्टीचेच आहे. त्यामुळे या ठिकाणच्या तिन्ही प्रमुख पक्षाचे जे प्रमुख माजी आणि आमदार आहेत हे तिन्ही भारतीय जनता पार्टी बरोबर असल्यामुळं या मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीला मोठ्या मताधिक्याची अपेक्षा. आणि पूर्वी 2019च्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघाने भारतीय जनता पार्टीला 70,000 मताधिक्य दिलेलं आहे. या मतदारसंघामध्ये वंजारा बहुबल, वंजारा समाजाचं मतदान किंवा भारतीय जनता पार्टीला मोठ्या प्रमाणात आहे. आणि या मतदारसंघामध्ये तुलनेने मराठा समाजाबरोबरच ओबीसी समाजाचं मतदान या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आणि या ठिकाणच्या नेत्यांनी, जे विशेषतः सुरेश धस असतील, यांनी समाजामध्ये मराठा समाजामध्ये जरी ठीक असली आंदोलनाची आणि सगळ्यांचा कल हा जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तरी आपली राजकीय प्रतिष्ठापनाला लावून, आपलं राजकीय कौशल्यपणाला लावून सुरेश धस आणि त्यांच्या सगळ्या त्या ठिकाणच्या लोकांनी गावागावातून मतदान भारतीय जनता पार्टीला मिळवण्याचा अत्यंत आणि यशस्वी प्रयत्न केला आहे. असं मतदानानंतर अनेक ठिकाणचे जे काही रिपोर्ट्स येतात, अनेक ठिकाणचे लोक जे सांगतायत त्यावरून त्या ठिकाणी, त्यामुळं भारत मतदारसंघ वाईज जर आपण बघितलं तर अशा पद्धतीने या निवडणुका लढवल्या. आणि त्यातला महत्वाचा मुद्दा म्हणजे जो विषय तुम्ही घेतलेला आहे की विधानसभा वाईज हे निवडणूक कशी लढली गेली, तर एका विधान 4 ते 5 प्रमुख दावेदार आहेत. भारतीय जनता पार्टी आणि महाविकास आघाडीकडनं, म्हणजे सॉरी महाविकास म्हणजे युतीकडनं, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान आमदार आणि भारतीय जनता पार्टीकडचे इच्छुक उमेदवार, असे 3 ते 4 प्रमुख लोक एका मतदारसंघामध्ये असल्यामुळं प्रत्येकातला या लोकसभेपेक्षा लक्ष होतं आणि या लोकसभेमध्ये आपण किती मत घेऊ शकतो ही परीक्षा या इच्छुकांची होती. त्यामुळे प्रत्येकाने, कारण या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जर इच्छुकाच्या भागामध्ये मतदान कमी मिळालं तर साहजिकच त्याचा उमेदवाराचा दावा कमी होणार आणि त्यामुळे ही पुढची भीती लक्षात घेऊन सगळ्याच विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाच्या महायुतीतल्या नेत्यांनी आणि इच्छुकांनी जास्तीत जास्त मतदान खेचण्यासाठी प्रयत्न केला.
सर, शेवटचा प्रश्न, बीडमध्ये यंदा कोणाच्या जिंकण्याच्या शक्यता तुम्हाला जास्त दिसतात?
तीन मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला समर्थन मिळालं आहे. परळी, केज आणि आष्टी हे 3 विधानसभा मतदारसंघ आहेत. या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला बऱ्यापैकी समर्थन मिळालेलं दिसतंय. त्यांनी त्यांची आकडेमोड चालूच आहे. आणि गेवराई, माजलगाव आणि बीड हे 3 विधानसभा मतदारसंघ हे महाविकास आघाडीचे bajrang sonwane यांनाच बऱ्यापैकी या ठिकाणी समर्थन मिळाले, अशा प्रकारचे आकडेमोड चालू आहे. मात्र मागच्या 3 निवडणुकीचा जर इतिहास पाहिला, फक्त मी सुरुवातीला जे सांगितलं त्याचं फक्त एवढंच सांगतो की ह्या निवडणुकीमध्ये जातीवाद किंवा जातीय समीकरण हे फक्त सोशल मीडिया आणि मीडियामुळं ती जास्त चर्चेत आली, ही परंपरागत आहे. या निवडणुकीतला निकाल काय असेल तर या निवडणुकीतला निकाल वंचित बहुजन आघाडीचा जो तिसरा उमेदवार आहे हा उमेदवार आणि अपक्ष जे 20-22 उमेदवार आहेत हे उमेदवार साधारणपणे किती जरी आपण त्याची आकडेमोड केली तर यांना मानणारा जो वर्ग आहे जास्त मतदान खेचतील तितकं विजयी उमेदवाराचं मार्जिन या ह्याच्यामध्ये वाढणार आहे. आणि याचा जो वाढलेलं मतदान आहे हे मतदान सुद्धा असं साधारणपणे सांगितलं जातं की वाढलेल्या मताचा टक्का धारी म्हणजे सत्ताधारी पक्षासाठी घातक असतो किंवा सत्ताधारी पक्षासाठी नकारात्मक असतो. मात्र बीड लोकसभा मतदारसंघामध्ये आतापर्यंतची जी परिस्थिती आहे या परिस्थितीमध्ये जर बघितलं तर वाढलेला टक्का हा भारतीय जनता पार्टीसाठी पूरक ठरलेला आहे. त्याचं कारण असं आहे की 2009 ला सुद्धा गोपीनाथ मुंडे अडचणीत आहेत हे ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये चित्र निर्माण झालं त्यावेळेस बीड जिल्ह्यातले जे बाहेरचे मतदार, बीड जिल्ह्यातले बाहेर जे मतदार आहेत हे मोठ्या संख्येने बीडमध्ये आले आणि त्यांनी मतदान केलं, मताचा टक्का वाढला. हीच परिस्थिती 14 मध्ये सुद्धा मताचा टक्का वाढला, 66-67 पर्यंत टक्क्यापर्यंत वोटिंग गेलं. त्याच पद्धतीनं यावेळेस सुद्धा या मतदारसंघामध्ये pankaja munde अडचणीत आहेत हे चित्र गेलं आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात बाहेरून मतदान या ठिकाणी आलं. पण यावेळेस हेही मान्य केलं पाहिजे की मराठा समाजाचं किंवा इतर समाजाचं सुद्धा मोठ्या प्रमाणात मतदान झालं. त्यामुळं या निकालाची उत्सुकता सगळ्यांना आहे. या ठिकाणी आम्ही काम करत असताना ही उत्सुक, मात्र यातला महत्वाचा फॅक्टर जो आहे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार, तिसरा उमेदवार आणि अपक्ष उमेदवार हे जितकं मतं खेचतील तितका लॉस हा महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा होतो. हे आतापर्यंतच्या निवडणुकीतलं गणित आहे आणि ते या निवडणुकीत सुद्धा काही वेगळं होईल अशातली परिस्थिती नाही. त्यामुळे या ठिकाणी जे काही निकाल लागणार आहे, लोकांनी आता मतदान करून ते मतपेटीत बंद केलेलं आहे, मतपेटीमध्ये बंद झालेलं आहे आणि आता ते 4 जूनला ते बाहेर येईल, तोपर्यंत हे सगळे आकडेमोड चालणार आहे. आकडेमोडीचा एक खूप मोठा आणि सगळ्यांचं लक्ष हे बीडवर आहे.
कारण बीडची निवडणूक, बीडमध्ये जे घडतं, निवडणुकीनंतर सुद्धा बीडमध्ये वातावरण तापलेलंच आहे. बीडमध्ये वातावरण शांत झालेलं नाही. निवडणुकीनंतर सुद्धा दोन समाजामध्ये वेगवेगळे व्हिडिओ प्रसारित करणं, त्या बाबतीतले आरोप प्रत्यारोप हे निवडणुकीनंतर सुद्धा चालू आहेत. कारण महाराष्ट्रामध्ये निवडणूक सगळी संपलेली आहे, सगळे सगळे शांत झालेले आहेत, सगळेजण फिरायला गेलेले आहेत. मात्र बीड जिल्ह्यामध्ये निवडणूक संपली तरी वातावरण गरमच आहे. ते 4 तारखेलाच निकाल लागल्यानंतर ते वातावरण थंड होईल असं या निवडणुकीतलं स्पष्टीकरण आहे.
सर, खूप खूप धन्यवाद. तुर्तास इथेच थांबू. निकाल लागल्यानंतर आपण पुन्हा एकदा तुमची मुलाखत घेऊ. प्रेक्षकांनो, हा व्हिडिओ, हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं हे सांगा आणि the politics चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. धन्यवाद.